तर जय शिवराय मित्रांनो, आज आपला विंटर आर्क चॅलेंजचा 56वा दिवस. आज आपण ट्रेन करणार आहोत बॅक आणि बायसेप. तर चला सुरू करूया. तर पहिला सेट घेतला लॅट पुल डाऊनचे तीन सेट मारले 12 ते 15 रेपिटेशनचे. Slow form, mind muscle connection मजबूत. त्याच्यानंतर मग घेतला क्लोज ग्रिप पुलोवर, त्याचे पण तीन सेट मारले. त्याच्यानंतर तिसरी exercise wide grip cable row, याचे पण तीन सेट मारले 12 ते 15 रेपिटेशनचे. स्लो फॉर्ममध्ये मसल फील करायचं.
त्याच्यानंतर मग लास्ट एक्सरसाइज केबल पुलोवरचे तीन सेट मारले. Slow form, mind muscle connection एकदम मजबूत. त्याच्यानंतर मग Bicep workout सुरू केला. बायसेप रॉडचे तीन सेट मारले 12 ते 15 रेपिटेशनचे, एकदम स्लो फॉर्म मजबूतमध्ये. नेक्स्ट एक्सरसाइज हॅमर कर्ल, त्याचे पण तीन सेट मारले 12 ते 15 रेपिटेशनचे. लॉंग हेडसाठी ही एक्सरसाइज एकदम मजबूत आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आणि लास्ट एक्सरसाइज बायसेप प्रीचर कर्लचे तीन सेट मारले 12 ते 15 रेपिटेशनचे, स्लो फॉर्म मजबूतमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा वर्कआउट इथंच संपला. आता निघालो मी घरी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मजबूत वर्कआउट करताना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा. जय शिवराय.